अहो, ऐका ना, ते तुमच्या हा ऑफिसमध्ये त्या तुमच्या मित्राचा फोन आहे. हा, ते म्हणतोय की दिवाळीची ट्रिप चालली आहे, तुम्हाला यायचं का नाही म्हणून विचारतो.
तो शर्ट, हा शर्ट घालू ना?
अहो, ते शर्ट कशाला घेताय? हा, ते टी शर्ट घ्या ना, ते टी शर्ट तुम्हाला लय भारी वाटतं.
मग कुठला घेऊ? टी शर्ट का?
आणि तो ब्लू कलरचा जीन्स आहे बघा.
चांगला दिसतोय का? बर बर बर.
हा, ते जीन्स घ्या, कारण ती जीन्स तुम्हाला लय भारी वाटते.
हा हा.
हा, ते घ्या.
बर बर.
आणि तो बेल्ट पण आहे.
हा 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 हा.
बघा, तो आपण हा कातड्याचा बेल्ट आणला होता, तो बेल्ट घ्या, लय भारी आहे.
बर बर बर. हा हा.
आणि हो ऐका, ते शूज नाही का आपण ऑनलाईन मागवल्यात बघा, हा ते शूज घ्या.
हा
हा, सँडल नका घालू, पिकनिकला बूट बीट घातलं तर भारी दिसतं मग.
हा हा. बरं बरं.
आणि टी शर्टच घाला, शर्ट नका घालू.
चालते चालते. तुझ्या मला
टीव्हीच्या पलीकडे. हा हा हा, तिथं.
अगं दे ना घड्याळ, वायलेट, रुमाल सगळं देऊन टाकून जा ना एकदाच.
हा, घ्या. बाई, लय बाई माझ्या नवऱ्याचं खरती नाही का बाय.
मला सापडत नाही काय नाही, उगाच कुठं पण ठेवतंय.
अहो, ते घड्याळ नाही का समोरच तर आहे की तुमच्या? घड्याळ, वायलेट, रुमाल आहे की नाही? एवढं फराळ केलं बघा, हे सगळं घेऊन जावा.
अगं अगं ते किती लय केलंयस ते बोचकच बोचक, त्या रम्याला काय फुगून टाकतेस की काय?
हा, तुमच्या मित्राला पण द्या आणि तुम्ही पण खा. हा, 4 दिवस निवांत राहा, अजिबात काय टेन्शन घेऊ नका बघा तुम्ही इकडचं, बिंदास्त राहा.
हा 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 हा.
मी सांगते ना तुम्हाला, बिंदास्त राहा.
चालतंय चालतंय.
हा, कपडे सगळे घेतलेत ना?
हा हा, ठीक आहे.
हा, हे धरा, करा.
हा.
आणि पोहोचल्याच्या नंतर ना मोबाईल स्विच ऑफ करून टाका, डिस्टर्ब होतो हो, सारखे सारखे फोन येतात ना, एन्जॉय करायला वेळ भेटत नाही.
बरं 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 बरं. हा हा हा. बरं बरं बरं.
हा, त्यामुळे फोन बंद करून टाकून द्या. हा, माझ्याकडे फुल परमिशन आहे तुम्हाला.
नशीबवाल्यालाच भेटते बरं का तुझ्यासारखी बायको.
हा, बंद करून टाकून द्या.
Bye bye.
हा, बाय.
बाय. हा.
कोण आले काय माहिती.
अगं किती वेळ? हा मग सकाळी सकाळी आलोय मी. हा.
कोकणामध्ये मस्त एन्जॉय केला असं नाही ना?
मग काय लय भारी.
हा, आणि काय चष्मा नवीन घेतला वाटतं?
हा, नवीनच घेतलंय ग, छान आहे का?
हा, भारी आहे, भारी आहे.
हा ना.
हा, मोबाईलचं कवर पण बदललं का काय तुम्ही?
हा. हा, ते पण नवीनच घेतलंय बघ.
बाई, लयच भारी आहे. या या या, चहा पाणी घ्या ना.
हा, लय सेवा चालली बाबा, जातानी येतानी काय भानगडे काय कळणार आले.
बूट काढा की, बूट किती वेळ पाय.
तुला गिफ्ट आणलोय ग मी.
माझ्यासाठी गिफ्ट आणलं होय?
हा, लय भारी आहे बघ.
बाई, काय आणले?
बघ किती बॅग मध्ये आहे बघ.
बॅगमध्ये आहे का? हा हा, बघते बघ. ह्याच्यावर नाव तर पिल्लू आहे. हे कोणासाठी आणलंय?
पिल्लू? अगं त्या दुकानवाल्याचं की ना नाव असन.
दुकानाला असं नाव टाकतोय कुठं पिल्लू?
असन की काय सांगता येते.
काय पण ना, कोणासाठी आणले काय?
काय करणार आता, मेलो आता मी.
कोणाचं खरं खरं सांगा, मग त्यांचं नाही तर बघायचं.
अगं नव ग, तुलाच आणलोय मी. काय बाबा ही नाही धमकीच घालती प्रत्येक गोष्टीत.
हो ना, खरं ना? बरं असं बया, म्हणलं या.
हा, तुलाच होय.
अरे लोक बरं झालं माहिती ना.
अवघड आहे बाबा हिचं.
त्याच्यामध्ये तुम्ही किती जण होत्या हो?
हा हा, मी होय 15 जण होतो ग.
15 जण होत्या होय.
हा, 15 जण होतो.
हा, काय भरपूर जण होत्या मग. हा, पण अजून एक विचारायचं मला.
आई किती विचारतेस ग, कंटाळा आलाय मला एकतर.
आई थांबा की विचारू द्या. मी काय म्हणते, लेडीज किती होत्या, जेंट्स किती होत्या, सांगा मला.
लेडीज 14 होत्या, जेंट्स मी एकटा होतो आणि एक राजेश होता. हा, एवढे जण होतो बघ आम्ही. लय मजा केली अगं आम्ही.
बरं बरं. हम्म.
हा, लय भारी वाटलं बघ.
हा, लय एन्जॉय केला ना?
हा, असं मन मोकळं जगायला भेटलं बघ मला.
होय. मग फोटो बिटो काढला का नाही? काढला?
फोटो आहे, फोटो लय काढल्यात ग, पण मोबाईल मध्ये चार्जिंग नाही ना.
हा, दाखवत मला घरी.
हा, मोबाईल चार्जिंगला लावलाय.
चार्जिंग लावला का मोबाईल? 4-5 प्रकार केल्यात मी, तुम्ही येणार आहे म्हणून.
काहीतरी.
हा,
होय का? हे काय आणलंय?
काय खायचंय?
अगं हे कशाला आणलंय? कुकरचं डब्बा आणि उलतरण लाटण खलबतन उसळ उकळ.
पुरी, पनीर, पुलाव, मटन, चिकन, कुठला आपला बेत खायचाय सांगा आता.
हं? असं कसं?
सगळं बेत देते आता मी. हा, एकट्याच बारी देऊन टाकते सगळं.
अगं नको नको, कशाला लय कष्ट लागते ग.
हा, आता सांगा.
पण हे काय झालं, मी हा चिकन फ्राय खाल्लाय बघ.
चिकन फ्राय का?
हा, ते दे.